नारायणगाव येथे महादेव ॲप आणि लोटस 365 याप्रमाणे कॉल सेंटर टाईप ऑनलाईन सट्टा प्रकरण समोर आल्यानंतर या प्रकरणातील एकूण 101 जणांवर कारवाई करण्यात आली आहे. यापैकी 3 विधी संघर्ष बालक असून राज बोकारिया व सलमान मिरजकर पठाण दोघेही राहणार जुन्नर आणि ऋत्विक सुरेश कोठारी राहणार नारायणगाव हे तीनही मुख्य आरोपी फरार आहेत. तर या प्रकरणातील आरोपी काही राज्य तर परराज्यातील असल्याची माहिती जिल्हा ग्रामीण पोलीस अधीक्षक पंकज देशमुख यांनी दिली आहे. 100हून अधिक आरोपी असल्याने तपास कामी उशीर होत आहे. दररोज सुमारे 50 ते 60 लाखांची देवाणघेवाण मोबाईल, लॅपटॉप, ऑनलाईन मार्फत होत असल्याची माहिती तपासात निष्पन्न झाली आहे. आरोपींचे वकील क्रिमिनल लॉयर राजेंद्र कोल्हे असा आरोप करतात की तपासात आरोपींना न्यायालयात हजर करायला हवं होतं. त्यावर सरकारी वकील सिकंदर गुमानेरकर यांनी काय माहिती दिली आहे ते पाहूयात.
नमस्कार, मी सिकंदर राजेंद्र मानेकर, विशेष सहाय्यक सरकारी अभियोक्ता, जुन्नर न्यायालय. काल गुन्हा रजिस्टर नंबर कलम 155/2024, भारतीय दंडविधान कलम 420, 405, 464, 465, 467, 468, 471, 120 ब सह महाराष्ट्र जुगार प्रतिबंध कायदा कलम 1887चे कलम 4 व 5 सह माहिती तंत्रज्ञान अधिनियम 2000चे कलम 66 सी प्रमाणे गुन्हा दाखल झाला होता. सदर गुन्ह्यामध्ये एकूण 99 आरोपी होते. त्यापैकी 5 आरोपींना काल मेहरबान कोर्टाने कोठडी दिलेली आहे, पोलीस कोठडी दिलेली आहे आणि उर्वरित 88 जे आरोपी होते त्या 88 आरोपींना न्यायालयीन कोठडी दिली होती. न्यायालयीन कोठडी दिल्यानंतर त्यांचे जे वकील होते श्री राजेंद्र कोल्हे साहेब, त्यांनी त्यांचा जामिनाचा अर्ज ठेवला होता. तो जामिनाचा अर्ज मेहरबान कोर्टाने तो रद्द केलेला आहे, रिजेक्ट केलेला आहे. कारण ते सदरचे जे जेवढे पण सर्व जे आरोपी होते ते आरोपी बाहेरच्या राज्यातले असल्यामुळे त्यांना जामीन झाला असता तर ते पुढे भेटून आले नसते आणि सदर हे प्रकरण आहे हे गंभीर असल्यामुळे सदर प्रकरणाचा तपास चालू आहे आणि पुढे तपासामध्ये आणखी त्यांची कधी गरज लागली असती तर ते भेटून आले नसते किंवा पुढचा तपास करता आला नसता. म्हणून मेहरबान कोर्टाने सर्व गोष्टींचा सर्व परिस्थितीचा विचार करून सदरचा जो जामीन अर्ज आहे तो नामंजूर केलेला आहे. आणि जे 5 आरोपी होते त्यामध्ये कुणाल सुनील भट, दुसरा आहे समीर युनुस पठाण, तिसरा राशीद कमाल शरीफ फुल्ला, चौथा अमजद खान सरदार खान आणि पाचवा यश राजेंद्र सिंग चौहान यांना मेहरबान कोर्टाने 4 दिवसाची PC दिलेली आहे. तरी सदर प्रकरणाचा तपास चालू आहे आणि बघूयात पुढे पोलीस काय तपास करतात आणि मेहरबान कोर्टासमोर काय. सदरचा जो तपास आहे तो सध्या तपासी अधिकारी अविनाश शिळीमकर, जे पोलीस निरीक्षक स्थानिक गुन्हे शाखा आहे, यांच्याकडे आहे. ते पुणे ग्रामीण पोलीसला स्थानिक गुन्हे शाखेला ते पोलीस इन्स्पेक्टर आहे अविनाश शिळीमकर, यांच्याकडे तो तपास आहे. याच्यामध्ये 3 फरार आरोपी आहेत. त्यापैकी एक आहे राज बोकरिया, दुसरा आहे ऋतिक सुरेश कोठारी आणि तिसरा आहे सलमान मिरजकर पठाण. तिघही राहणारे जुन्नर आणि नारायणगावचे आहेत. हे 3 आरोपी आहेत, ते मुख्य आरोपी होते. त्यामध्ये मुख्य आरोपी असू शकतात, कारण तपासान्वये ते सर्व सर्व गोष्टी समोर येतीलच. हे 3 आरोपी फरार आहेत आणि याच्यामध्ये 3 आरोपी जे होते ते जुव्हेनाईल होते, विधी संघर्षित बालक होते. त्यामुळे पोलिसांनी त्यांना अटक केलेली नाही, त्यांना नोटीस दिली. त्यांना जे गुन्हा जो घडला होता तो फेब्रुवारी 2024 पासून दिनांक 15/5/2024 12:45 वाजेपर्यंत घडला होता. 15 तारखेला त्यांना रात्री 12:45 वाजता त्यांच्यावर त्यांना गुन्हा दाखल करण्यात आला. त्यामुळे दुसऱ्या दिवशी त्यांना हजर करणं गरजेचं होतं, पण 88 ते 88 आरोपी असल्यामुळे त्यांना सर्वांना मेहरबान कोर्टामध्ये हजर करणं पोलिसांना शक्य होत नव्हतं, शक्य झालं असतं, पण मेहरबान कोर्टाने त्या सर्व गोष्टींची दखल घेतली आणि त्यांचा जो रिमांड होता तो VC वर केला. कोर्टापुढे जेव्हा कुठलाही रिमांड येतं किंवा कुठल्याही गुन्ह्याबद्दल गुन्हा येतो त्याबद्दल आम्ही सांगू शकतो, पण पोलिसांनी याच्या अगोदर कुठल्या प्रकारचं जे काही इन्व्हेस्टिगेशन केलं त्याबद्दल मी काय सांगू. नारायणगाव पोलिसांनी जो काही त्यांचं काम केलं ते चांगल्या प्रकारे केलेलं आहे आणि त्यांनी त्यांचे जे म्हणणं असते किंवा त्यांचा जो से असतो ते से दिल्यानंतरच मेहरबान कोर्टाने ऑर्डर केलेली आहे आणि त्या सर्व आरोपींचा जामीन नामंजूर करण्यात आला. 16/5/2024ला हा गुन्हा दाखल झाला आणि हे फेब्रुवारी 2024 पासून 15/5/2024 पर्यंत एकूण घडत होती. सदर या प्रकरणामध्ये 62,74,500 रुपयाचा एकूण मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. त्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे एक 45 लॅपटॉप आहेत, 89 हे मोबाईल आहेत आणि 101 जी मोबाईल आहे ते 101 आरोपींचे मोबाईल आहेत, चार्जर आहेत, मोबाईल चार्जर आहेत, राउटर आहेत, DVR आहेत, टेबल खुर्ची अशा एकूण आणि 452 बँकेचे एकूण पासबुक आणि चेकबुक भेटलेले आहेत. त्यामुळं या सर्व गोष्टींची जी रक्कम किंमत आहे त्या सर्व मुद्देमालाची ती 62,74,500 रुपये अशी आहे. हा सर्व तपास पोलीस करत आहे. पोलिसांचं इन्व्हेस्टिगेशन चालू आहे आणि आता तपास जो आहे तो प्राथमिक टप्प्यात असल्यामुळे या सर्व गोष्टींचा जो काय तपासामध्ये या सर्व गोष्टी निष्पन्न होतील त्यावेळेसच मी काय सांगू शकतो. आता काय सांगू शकतो. 4 आरोपींना जी पोलीस कोठडी मिळालेली आहे त्या 4 आरोपींना 4 दिवसानंतर त्यांना मेहरबान कोर्टामध्ये हजर केल्यानंतर पोलिसांनी 4 दिवसामध्ये काय त्यांच्याकडे तपास केला तो तपास जेव्हा मेहरबान कोर्टासमोर येईल त्यानंतरच पुढचा जो काय निर्णय घेतला जाईल.